बातमी संभाजीनगरातून. आता ॲपवर कळणार बसची माहिती. बस कोणत्या गावापर्यंत आली ही माहिती ॲपवर कळणार आहे. नववर्षापासून एसटीचं लोकेशन ॲपवर दिसणार आहे. 10,000 गाड्यांना ट्रॅकिंग यंत्रणा जोडण्यात येणार आहे. छत्रपती संभाजीनगर येथे एसटीच्या सर्व बसमध्ये व्हेकल ट्रॅकिंग यंत्रणा बसवण्यात आलेली आहे. यामुळे एखादी एसटी नेमकी कुठपर्यंत पोहोचली याचा माग काढता येऊ शकणार आहे. नव्या वर्षात ॲपच्या माध्यमातून बसचं लोकेशन मोबाईलवर प्रवाशांना पाहता येईल अशी अपेक्षा व्यक्त होतीये. कशी आहे ही जीपीएस सुविधा यावर एक नजर टाकूयात. जिल्ह्यामधील 536 बसमध्ये जीपीएस सुविधा बसवण्यात आलेली आहे. प्रवाशांना बस स्टँडवर ताटकळत राहावं लागणार नाहीये. एसटी कुठे आहे याची माहिती मिळू शकणार. बस बिघडल्यास, उशीर झाल्यास माहिती मिळू शकणार. नववर्षापासून व्हेकल ट्रॅकिंग सिस्टीम सुरू होणार आहे. अधिकारी कर्मचाऱ्यांना संगणक आणि ॲपच्या माध्यमातून बसचं लोकेशन समजणार आहे.